तर आपण विचारू शकता. थोडं पैशाचा जो भरमसाठ वापर होतोय त्याच्या अनुषंगाने बोलतोय. पूर्णा शहरामध्ये जेव्हापासून निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, आम्ही ऐकतोय की पैशाचा फार महापूर आलेला आहे, त्यांच्यासमोर तुम्ही कुठे कुठे टिकाल? आम्ही लोकांच्या विश्वासावरती टिकणार आहोत. लोकांनी विश्वास आमच्यावरती दाखवतील अशी अपेक्षा सुद्धा आहे आणि असा विश्वास सुद्धा आम्हाला ठाम विश्वास आहे, त्याच्यावरती आम्ही टिकणार आहोत. बऱ्याच ठिकाणी आम्हाला असा अनुभव सुद्धा आहे की पैशाला बाजूला सारून लोक चांगल्या लोकांना सुद्धा निवडून देतात. आम्ही लोकांमध्ये फिरतोय आता, तर लोकांचा विश्वास सुद्धा आमच्यावरती आहे. तर या अनुषंगाने आम्ही काम करू इच्छितो. जर लोकांचा विश्वास आमच्यावरती आला तर आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
युती आहे का कोणासोबत? युती करणार आहे?
युती नाही, काही लोकांशी आम्ही प्रयत्न केला पण ते जमलेलं नाहीये. काही ठिकाणी पॅनल सुद्धा करण्याचा प्रयत्न केला पण बाकी काही कागदोपत्री काही अडचणी वगैरे आल्या. आमच्या सोबतचेच लोक काही आहेत, त्यांचे कागदोपत्री अडचण आल्यामुळे तिथंही एका ठिकाणी पॅनल होऊ शकलं नाही. पण आता आमची युती वगैरे नाही, आम्ही जनतेसोबतच युती केलेली आहे आणि जनतेसोबतच आम्ही म्हणजे त्यांच्याच विश्वासावरती लढणार आहोत, त्यांची साथ घेऊन लढणार आहोत.
या जाहीर सभेला कोण कोण येणार आहे, कोण उपस्थित राहणार आहे? जाहीर सभा जी होणार आहे.
धन्यवाद आठवण करून दिल्याबद्दल. जाहीर सभा जी आहे 29 तारखेला सायंकाळी 7 वाजता ती जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेला माजी आमदार, सोलापूरचे माजी आमदार जे आहेत नरसय्या आडम मास्तर हे त्या जाहीर सभेला येणार आहेत. ज्यांनी कष्टकऱ्यांसाठी पूर्ण आयुष्य आपलं वेचलेलं आहे. विधानसभेतला बुलंद असा आवाज त्यांनी हे केलेला, पुढे आणलेला आहे. आणि आधी 10,000 घरं त्यांनी जेव्हा आमदार होते त्यावेळेस 10,000 घरं कष्टकऱ्यांना मिळवून दिलेली, आता परत 30,000 घरं सुद्धा त्यांनी कष्टकऱ्यांसाठी मिळवून दिलेली आहेत. म्हणजे पुणे सारख्या 4 शहरांचे एक वस्ती होईल अशा प्रकारची घरं त्या ठिकाणी सोलापूरमध्ये त्यांनी मिळवून दिलेली आहेत.
पत्रकार परिषदेमध्ये आहे, थोड्या वेळानं करतो मग तुला.
ते आमच्या प्रचारासाठी येत आहेत 29 तारखेला. त्यांच्यासोबत मग आमच्या जिल्हा कमिटीचे सर्व सभासद असतील, राज्य कमिटीचे काही सभासद वगैरे असतील, आमच्या ज्या काही जनसंघटना वगैरे आहेत त्याचे कार्यकर्ते आणि पूर्ण शहरातील इतरही नागरिक त्याला असणार आहेत.
एकच सभा ठेवली का मग 29 तारखेला?
एक सभा, एक सभा आहे, बाकी कॉर्नर मीटिंग्स वगैरे करण्याचं आमचं नियोजन आहे.
नगराध्यक्षपदासाठी आई आहेत तुमच्या, त्या महिला म्हणून महिलांसाठी काय करणार काय पुढे काय आहे?
येस, हां, ते सॉरी ते बोलायचं, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही एक वेगळं हे केलेलं नियोजन केलेलं आहे. जाहीरनाम्यामध्ये आपण पाहू शकतो. पहिली गोष्ट तर स्वतंत्र महिला कक्ष असला पाहिजे. गरोदर महिलांसाठी विशेष आरोग्य सुविधा वगैरे किंवा वेगळ्या योजना असल्या पाहिजे, अशा प्रकारच्याही गोष्टी आम्ही याच्यात हे केलेलं आहे. महिलांना रोजगारांच्या संधी मिळाव्यात याच्यासाठी विविध कौशल्य विकास अभ्यासक्रम चालवण्याचं हे आम्ही ठरवलेलं आहे. स्थानिक बाजारपेठेत महिलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्री साठी मदत करणं, म्हणजे कौशल्य विकासाच्या माध्यमातून ज्या काही वस्तू त्या तयार करतील त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी बचत गट आणि इतरही म्हणजे बाजारपेठा त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारे एक नियोजन आमच्या डोक्यात आहे.
छोट्या छोट्या बचत गटाच्या माध्यमातून.
त्या महिलांच्या काही तक्रारी किंवा समस्या असतील त्याच्यासाठी एक प्रभावी यंत्रणा सुद्धा राबवावी. सुरक्षेच्या दृष्टीने CCTV वगैरेचा आम्ही आधीपासूनच मागणी वगैरे करतोय. तेवढा मोठा प्रश्न नाही, पण इथे आपण एक आणखी याच्यासोबत एक जोडू इच्छितो. रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर दारूचे खूप सारे दुकान तिथं झालेत, अतिक्रमण सुद्धा झालेले. त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी निवेदन पोलीस स्टेशनला आणि मुख्याधिकारी यांना सुद्धा दिलेले. त्या म्हणजे दारूच्या दुकानापासून महिला बिलकुलच जाऊ शकत नाही, तर त्या ठिकाणी त्याच्यावरती नियंत्रण आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही नियोजन करणार आहोत. बाकीचे काही अतिक्रमण जे धनदांडग्यांनी केलेले आहेत, पोटासाठी जर अतिक्रमण असेल तर ते समजू शकतो आम्ही, पण धनदांडगे जे लोक आहेत त्यांनी जे अतिक्रमण केले आहेत त्या संदर्भात सुद्धा आम्ही जरा गांभीर्याने पाऊल उचलणार आहोत.
बरोबर.
कचऱ्याच्या संदर्भातला जो मोठा इश्यू आहे आपल्या पूर्णा शहरामध्ये, आणि आम्ही सातत्यानं आतापर्यंत प्रयत्न करत आलेलो आहे.
हां, हो, आपले हो.
कचरा उचलून टाकेपर्यंत आम्ही आंदोलनं केली, पण तरी देखील कचरा खूप मोठ्या प्रमाणात साचतो आणि गाड्या अत्यंत कमी आहे, स्टाफ कमी आहे.
स्टॉप करून.
या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही जर इथं आम्हाला लोकांनी निवडून संधी दिली तर या गोष्टींचा आम्ही कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याचा आमचा प्रयत्न राहील. कायमस्वरूपी डम्पिंग ग्राउंडसाठी प्रयत्न केला जाईल किंवा अजून त्याच्यानंतर कचरा गाड्या वाढवू आम्ही, जे मोबाईल गाड्या असतात कचरा उचलण्याच्या, कचरा कुंड्यांचा, आणि आपल्या दवाखान्याच्या याच्या पाठीमागं आपला जुना दवाखाना जो होता सोनार गल्लीच्या पाठीमागं, तेवढी तिथं बघा तुम्ही आता ही किती घाण तिकडे तो परिसर दिसतो, त्याचं आपण रूपडं बदलणार आहोत त्या ठिकाणी.
हो, मोबाईलवर.
आणि रात्रीचा दवाखाना देखील नाईट एक दवाखाना सुरू करायचा आमचा मानस आहे आणि आम्ही तो आम्हाला संधी दिली तर आम्ही नक्कीच करू.
यालाच लागून एक सांगतोय, पूर्णा शहरामध्ये जुना जो दवाखाना होता, कोर्टाचं जे जागा आहे, तर त्या ठिकाणी आम्ही तिथे एक OPD सुरू करावी यासाठी आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून सतत प्रयत्नशील आहोत.
हो,
म्हणजे बाहेर म्हणजे शहरातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी हा दवाखाना खूपच बाहेर होतोय, खूप दूर होतोय, पण ते शहरात सुद्धा सुविधा व्हावी यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत.
शहरातील काही ग्रामीण.
आमच्याकडं काही पॉवर आली तर आम्ही ते नक्कीच सुरू करणार.
तर जे नगरपालिकेमध्ये प्रायव्हेट कंपन्यांना ते कचरा उचलण्याचं काम देतात, ते त्या संदर्भात तुम्हाला काय म्हणजे पक्ष तुमचा काय करणार आहे पुढे भविष्यात? ते प्रायव्हेटायझेशन असेल किंवा ते काही जे काय असेल ते बंद करणार का तुम्ही तुमचं सरकारी कर्मचाऱ्यांना?
या अनुषंगाने आता आमचा पक्ष किंवा आमच्या ज्या जनसंघटना आहे, आम्ही टोटली कंत्राटदार म्हणजे कंत्राटीकरण जे आहे त्याच्या विरोधातच आहोत. सार्वजनिक स्वरूपात सगळ्या गोष्टी व्हाव्यात, सरकारी असाव्यात, राष्ट्रीयकरण बऱ्याचशा गोष्टीचं व्हावं ही आमची भूमिका प्रत्येक ठिकाणी आहे. पण शासकीय धोरणं समजा राज्याची असतील, केंद्राची असतील, ती जर बदलत नसतील तर त्याच्या अंतर्गत राहून समजा म्हणजे कंत्राटीकरण पूर्ण बंद करण्याचा आमचा प्रयत्न असेल, पण जर वर्ण धोरणं तशी असतील तर ती धोरणं बदलण्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागेल पहिली गोष्ट. आणि जेव्हा कंत्राटीकरण असेल तरीही जी काही नियम लावून दिलेले आहेत कंत्राटदाराला, त्यांनी त्या नियमानुसार ती कामं केली पाहिजे, नाहीतर कंत्राट रद्द करणं हे सुद्धा आम्ही त्याच्यावरती पावलं उचलणार आहोत. आता सध्या तेच चाललेलं आहे. ॲक्च्युली आम्ही मागे ते कचरा टाकतानाच बोललोय, जवळपास दिवसाला 40,000 रुपये त्या एका दिवसाला कचरा उचलण्यासाठी
खर्च
हो,
व्यवस्थापनासाठी जातात दिवसाला. म्हणजे कोट्याधीश लोक कोट्यावधी रुपये त्याला खर्च होतात. या अनुषंगाने सुद्धा आम्ही पावलं उचलणार आहोत. जर असं म्हणजे व्यवस्थापन नीट होत नसेल तर ते कंत्राट रद्द करू. आणि आमचं पहिलं प्राधान्य असेल की ते सरकारी स्वरूपातच व्हावं, नगरपालिकेच्या माध्यमातूनच हे सगळ्या गोष्टी होतील आणि पैसाही वाचेल आणि लोकांसाठी सुविधा सुद्धा होतील.
हो,
72 कोटीची जी योजना मंजूर झाली आपल्या नगरपालिकेसाठी, त्या संदर्भामध्ये ती योजना म्हणजे कशी राबवणार किंवा आता तुमचा भविष्यात तुमचा नगराध्यक्ष झाला तर त्या अनुषंगाने तुम्ही ते कसं राबवणार?
या खरं तर ती मागणी सुद्धा 2018-19ला आम्ही पाण्यासाठी, शुद्ध पाण्यासाठी आपण जो सुरुवातीला मुद्दा घेतला तर त्या अनुषंगाने आम्ही ऑलरेडी बोललेलो आहे.
हो,
ही योजना जी आहे यात पहिली गोष्ट तर आम्ही असं म्हणजे याची खबरदारी घेऊ की यात भ्रष्टाचार होणार नाही. जो काही निधी नगरपालिकेसाठी आलेला आहे तो निधी नगरपालिकेसाठीच वापरला जाईल. आणि पाईपलाईन प्रत्येक ठिकाणी, आता जुन्या पाईपलाईन सुद्धा फुटलेल्या आहेत, त्या व्यवस्थित सगळ्या बदलून फिल्टर जे आहे ते फिल्टर व्यवस्थित होईल. आणि जो काही बंधाऱ्यासाठी सुद्धा तो फंड आलेला आहे तर बंधारा सुद्धा व्यवस्थित होईल. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न होता पुणेकरांसाठी शुद्ध पिण्याचं पाणी प्रत्येक नगर आणि प्रत्येक घरात कसं पोहोचेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्राधान्य क्रमांक प्राधान्य या गोष्टीला राहील, पिण्याच्या पाण्याचं,
प्राधान्यक्रमाने.
आता मला अशोक सरांना एक प्रश्न विचारायचा की अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम फार सुंदर रीतीने मागच्या काही 20, 30, 40 वर्षापासून ते करत असतात.
आरोग्य.
तर अंधश्रद्धा संदर्भामध्ये तुम्ही काही योजना, उद्या जर तुमचा पक्ष आला किंवा तुम्ही आला निवडून तर त्या ठिकाणी तुम्ही काय योजना राबवणार?
अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आम्ही आमची हयात, तुम्हाला माहिती आहे की आम्ही आमची हयात खर्च केली नाही आणि ते काम मरेपर्यंत आम्ही करत राहणार. हां, आणि चांगल्या गोष्टी एज्युकेशनच्या संदर्भात असतील, शिक्षकांचे आम्ही जसे शिबिरं घेतो, विद्यार्थ्यांसाठी शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन व्याख्यानं, सप्रयोग व्याख्यानं देतो, तेच आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात अजून आम्हाला करायची अजून संधी मिळेल. जर या माध्यमातून आम्ही आलो तर पालिकांच्या शाळा आहेत, पालिकांचे विद्यार्थी, सगळे विद्यार्थी यांना बसून आम्ही त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत.
त्याला जोडूनच एक सांगतो, आम्ही पूर्णा शहरामध्ये एक युवा मंच स्थापन व्हावा याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आलेलो आहोत. तशी मागणी सुद्धा वेळोवेळी केलेली आहे. तर आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विवेकवादी दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी एक कक्ष सुद्धा इथं म्हणजे अंधश्रद्धा.